नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोयना धरणातून 80,500 क्युसेक विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचं प्रमाण वाढल्यानं धरणातील पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी आज दुपारी 3 वाजता धरणाचे सहा वक्र दरवाजे 11 फुटांपर्यंत उघडण्यात येणार आहे. या दरवाजांमधून 78,400 क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सोडला जाणार आहे. सध्या धरण पायथ्यावरील जलविद्युत केंद्रांच्या दोन्ही युनिट्समधून 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. एकूण 80,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीमध्ये होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नागरिकांनी नदीकिनारी जाणं टाळावं, तसेच स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं, असं आवाहन करण्यात आलंय.